आहे पोपटी बघू घेतस काय? पोपटी.
काय?
पोपटी.
कसली पोपटी?
अगे पोपटी नाही माहिती?
माका नाही माहिती काय पोपटी, हिरवी, पिवळी, निळी काय.
अगे हिरवा पिवळा निळा नाही गे, पोपटी पोपटी.
तुला जावचा ना तुझा, माका ना खूप कामा घरात, रिकाम ठेवला नाही तुझ्यासारख्या मी. जा तू, पाय दुखतात माझे एकतर.
बघितलंस मंडळीनो, हे असा म्हणजे आवशीचे पाय दुखतात पण माका जावचा पोपटी बघू. तर आता मी चाललंय पोपटी बघू. तर आजच्या या व्हिडिओत आपण बघूया पोपटी. तर मग चला मगे.
तर मंडळींनो, दादर या स्टेशनावर मी इले आणि दादर स्टेशनावरून आसनगावची गाडी हा, म्हणजे ही तीन पन्नासची गाडी हा दादर स्टेशनावरून. आणि दादर स्टेशनावरून आत्ता मी आसनगाव आसनगाव या ठिकाणी निघतलं आहे. बरोबर पाच वाजून सत्तीस मिनिटांनी गाडी पोचता आसनगाव स्टेशनवर. आणि आता आसनगाव स्टेशनवर मी इलय आणि आमच्याबरोबर आमचा जो ग्रुप हा ते काही एक मंडळी ऑटो स्टँडवर थांबलेली असतात आणि मी पण आता ऑटो स्टँडवरून ऑटो घेऊन माहुली या गावी आम्ही आता निघतलो. पण त्याच्या अगोदर काय हा, खाऊ पेटपूजा. तर इथे खास गरमागरम वडोपाव, बटाटे भजी, कांदे भजी आणि खास करून पालक भजी ही आम्ही खाल्लो आणि मस्तच होती याची टेस्ट, एकदम मस्त टेस्ट होती. स्पेशल अशी काय होती तर पालक भजी, मजा येली.
तीन तीन चहा द्या, मिक्स द्या, पालक आणि बटाटा.
संध्याकाळची वेळ होती आणि गरमागरम चहा घेऊन झाल्यावर आम्ही आमच्या मुक्कामास निघालो, ता म्हणजे माहुली या गावात.
हा, भरपूर झाली दादा, एक दोन मिनिटं थांबा ना प्लीज.
पोपटी ह्यो जो प्रकार हा तो रात्रीच केलो जाता, म्हणजे रात्रीच शेतात जे लोक थांबतात, म्हणजे शेतकाम उशिरापर्यंत जे होता, तर खास करून ती लोक या शेतामध्ये बसून पोपटी करतात. आणि आम्ही पण रात्री आता इलो या गावात, आसनगावमधल्या या माहुली या गावात. यो वनवो लागलो हा, म्हणजे जोरात वारे, वारो जो हा ना तो जोरात वाहता आणि या वाऱ्यामुळे ना वनवो लागलेलो हा. ह्या हा आमचा घर, आमचा म्हणजे आम्ही हय स्टे केलेला, होमस्टे म्हणतात ना ताच या. घर मस्तच होता आणि सगळ्यात मस्त एक गोष्ट अशी बघूक मिळाली ती म्हणजे चूल. चुलीवरचं जेवण आज बऱ्याच दिवसांनी आमका खाऊक मिळताला. आता आम्ही जेवतलो ना त्या या चुलीवरच्या जेवणाचं जेवण. आणि लिंबू सरबतची तयारी पण झालेली आहे. आम्ही इल्यावर ना हे असंच रघुनाथ काका म्हणजे रघुनाथ दादा, आमचे हे रघुनाथ दादा आमच्यासाठी लिंबू सरबत बनवतात. आम्ही आता इलो तर आमच्यासाठी खास या लिंबू सरबत रघुनाथ दादांनी आमच्यासाठी केलेला. ही आमची सगळी ग्रुप मंडळी असत. आणि ही हा पोपटीची तयारी, ही दोन हंडी असत आणि ही सगळी भाजी वगैरे हा. आणि ही सगळी मंडळी, ग्रुप मंडळी जी इलेली असत ना ती आता वाट बघतात. ही बघा, ही सगळी तयारी चाललेली आहे. लाकडा वगैरे जी असत ना पोपटीसाठी, जाळूक इटा वगैरे लावून सगळी अरेंजमेंट चाललेली आहे. बऱ्यापैकी अरेंजमेंट झालेली आहे. वारो आता एकदम जोरात आणि वाऱ्यामुळे थंड आजूबाजूचा परिसर एकदम. आणि बघा, ही हंडी अशी लावतात, या असा मीठ, या जाडा मीठ, हे बटाटे असे कापून, हे असा बटाटी, असा मीठ, म्हणजे रताळा, मको, जे व्हेज, ही व्हेज हंडी आहे, शाकाहारी लोकांसाठी ही हंडी आहे.
पोपटी जी आहे ना ती खास करून शाकाहारी लोकांसाठीच होती, पण आता शहरातली लोकं येऊन त्यांका काय हा नॉनव्हेज पण हवा असता ना, म्हणून काही एक ठिकाणी पोपटीमध्ये काय हा चिकन मटन पण वापरला जाता. पण शेतकामात शेतीकाम जे लोकं करायची पहिली, जे शेतकरी होतात ते शेतात गेल्यावर काहीतरी त्यांका खाऊक हव्या म्हणून ते पोपटी ह्यो प्रकार करत. आणि तो खास करून आजूबाजूचे शेंगा, रताळे, कंदमुळा हे वापरून पोपटी केली जायची. ती होती पोपटी.
हे कोणती कोणतं पण हे रानटी आहे
मरगुंड्याचो पालो असा याचं नाव आणि असे रानटी प्रकार आहे ह्यो झाडा झुडपाचो. आणि आजूबाजूक जी हंडी हा जी या हंडी जेव्हा आगीत आपण ठेवतलो ना तर थोड्या प्रमाणात का योग्य प्रकारे या शेंगा ज्या असतात ना, शेंगा वगैरे ज्या बटाटी, शेंगा, रताळे हे सगळे योग्य प्रकारात त्याका भाजून निघतले म्हणून ही बाजूक हिरवो हिरवो जो ह्यो पालो हा ना ह्यो बांधून ठेवता आतल्या बाजून हंडीच्या.
रताळी, ह्या शेंगा, ह्या शेंगा ना.
शेवग्याच्या शेंगा, हरभऱ्याच्या शेंगा, बटाटे, रताळे, मको जे काय तुमच्याकडे व्यवस्थित म्हणजे असं शेतात मिळतं ना असे सगळे गोष्टी जे असतात ना ती या हंडीत आपण ठेवतो. ही शाकाहारी हंडी हा, सफेद रंगाची हंडी जी आहे ना ती शाकाहारी हंडी आहे. आणि त्याचबरोबर आता काय आला मांसाहारी नॉनव्हेज खाणारी लोकं पण असत तर त्यांच्यासाठी मांसाहारी हंडी पण सेट करतलो. तर आता जी सेटिंग चाललेली आहे ती शाकाहारी लोकांसाठी शाकाहारी हंडी पोपटीची. आणि अशा प्रकारे आम्ही ही हंडी लावतो. ही शाकाहारी हंडी आहे, म्हणजे शेंगा असत, वाली असत आणि जे काय तुमका मिळतात या सीझनमध्ये ती सगळी आम्ही हरभरे वगैरे सगळं टाकलेला. आणि एक ह्यो पालो, जंगली पालो आहे ना तो या हंडीच्या आतल्या बाजूने लावतो. या जाडा मीठ हा आपण टाकला जाता आणि हंडी जेव्हा आगीत ठेवतले तेव्हा या हिरव्या पाल्यामुळे, पोपटी पाल्यामुळे आतले जे शेंगा वगैरे जे असतात ना ते व्यवस्थित भाजून निघतात, म्हणून याका या पोपटी असा या म्हटलं जाता.
का रे, ह्याच्यातलं नाही टाकलं?
टाकलं.
टाकली.
हो.
Have you seen this? I used this before?
No. Lovely smell.
Mm, yeah, yeah. Sure.
अशा तऱ्हेने विश्वासपूर्ण शाकाहारी डिश भरलेली आहे.
Yeah, I can get it only because it's lovely. Oh, even he is.
तसे अंडे पण शाकाहारीच आहेत.
हा ना, बरोबर. हा, मग शाकाहारी आहे, त्यात हड्डी हड्डी येत नाही.
हो, अंडी पण शाकाहारी, कारण कसं आहे त्याच्यात आवाज येत नाही, आवाज पण येत नाही आणि रक्त वगैरे पण नाही येत, त्यामुळे ते अंडी शाकाहारीच आहेत. ते सेट ऑफ प्रोटीन असतं ना.
So basically, this is a local delicacy of uh, Raigad district.
अच्छा अच्छा.
So if you go from like uh, Alibag, then you know um, Roha, this region, even the Uran.
Yeah, yeah, yeah.
So most of the locals like Agris or Kolis, the fishermen, so they used to do this specifically during the farming process.
Uh, Uran, yeah, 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 yeah. Hmm. Yeah,
So farm पे जाते थे रात के टाइम पे, क्या बोलते हैं, रखवाली करने के लिए.
yeah. Mm.
सो उस दरमियान क्या होता था, रात भर जागना है, कुछ ना कुछ मंचिंग के लिए चाहिए.
Mm.
So that time they discovered this recipe and this is very seasonal recipe.
Ah, okay, okay.
So we don't get banana leaf flavor.
हा, chicken chicken Chicken.
Chicken पण इथं घ्या ना.
मी काय म्हणतो, केळीची पानं आहेत का आपल्याकडे?
Chicken chicken chicken.
इथं आहेत ना.
त्याच्यात बांधायला पाहिजे ते काय
म्हणजे तोंडाला पाणी सुटणार जे मांसाहारी आहेत त्यांच्यासाठी.
केलीच्या पानात हे फाटून जातील ते. मला पलसाच्या पानात केलं असतं ते पलसाची पानं पण हे होऊन जाते.
एक व्हेज हंडी आणि एक नॉन व्हेज हंडी.
पण पळसाची पानं आता हे असेल ना, सुकली असेल ऑलमोस्ट.
Yes.
याच्यात बरोबर आहे.
So in veg, what do you put like this?
So veg में we put no no uh, not necessary.
Vegetables.
Veg में you have uh, potato, sweet potato.
So they put in the white.
So you won't need banana leaf or aluminium over there.
No, banana is specifically for um, meat like chicken, mutton, or even the fish.
ते आता बरोबर होतंय का बघ.
Now this region now you won't find fish because यहाँ पे nearby है तो ocean नहीं है.
दोन दोन पीस ठेवा फक्त.
No, but they'll uh, they'll have to trap them from the yeah, from the river.
Yeah, the river. But then sweet water uh, fish मजा नहीं आएगा पोपटी में.
फाटत.
It's a very very bony also often.
हम्म.
तुम्हें पकड़ने.
हम्म काय ना बघ काय करतोय. ए अ, अमोल, हा तुझा बॅकड्रॉप चेंज होऊ शकतो.
हम्म.
ना,
आता ना हो,
काय?
बस बस.
तुम्ही अ, लावाल ना आपण त्याच्या आधी मॅट घालून बसूया मग.
हा.
तुम्ही ते करा, हे करून ठेवा ना, मॅट टाका ना. ते ह्या इकडची तिकडेच घ्या ना.
तिकडेच आहे तो, हो खाली चटई पण आहे.
पलंग तो आपला.
हा
व्हाईटमध्ये सफेद पांढऱ्या रंगामध्ये आहे ती शाकाहारी, म्हणजे शाकाहारी एक असे शांत स्वभावाचे असल्यामुळे
फक्त ज्यांचं समोर.
ओहो.
त्याचा कलर जो आहे व्हाईट ठेवलेला आहे. आणि लाल जी हंडी आहे ती मांसाहारी, म्हणजे मांसाहारी म्हणजे कसे हम्म.
मस्त बसूया खाली वर जसं तुम्हाला वाटत असं. हे थंड करायला ठेवलंय.
दिसतात का पण बघ आधी. करू इकडे. चिअर्स. ठीक आहे. हम्म.
उल्टा क्यों रखना रहता है?
उल्टा इसलिए वो चारों बाजू से प- पकेगी. ऐसा नहीं, उल्टा ही चारों बाजू से.
The side is on top.
ओली आहे, ओली आहे, ओली ओली आहे.
ती काटा तिकडे घ्यायला पाहिजे.
दादा, ती ब- माठ दिसू दे, नाही तर ती ओळी वाटेल. ह्या साईडने घे, इकडे माठ दिसतोय. हा, तिकडे माठ आहे.
ठीक आहे, ते कमी होईल ना मग मी.
त्यात बरोचसो वेळ झालेलो हा आणि हंडी बऱ्यापैकी भाजून झालेली आहे. आता आम्ही एखाद हंडी जी आहे ना, म्हणजे शाकाहारी हंडी आता काढून बघतो काय कसं झाला आतला सगळा. आणि बघूया या हंडीमध्ये आतल्या ज्या गोष्टी बरोबर भाजून निघाले हत की नाही.
नाही झालं वाटतं.
Video call कर.
अजून थोडं झाले पाहिजे.
ठीक आहे, पाच मिनिटात.
झालेत ना, करपलेत ना ते, असे अर्धे होतील अर्धे.
तर अशा प्रकारे दोन्ही हंडी व्यवस्थित भाजून झालेली हत आणि आता खाव घेतले सगळे, नुसते मिटकं मारतले आणि खातले सगळ्या या व्हेज आणि नॉन व्हेज व्यवस्थित भाजून झालेली आहेत हंडी. जे पण व्हिडिओ बघतात ना त्यांनी पटापट कमेंट करून सांगा, तुम्ही पण पोपटी कधी बघितली हा की नाही. म्हणजे बऱ्याच लोकांका काय असता, माका माहिती आहे, आम्ही पण जाऊन इलो, आमका पण माहिती, आम्ही पण केल्लो असं सांगतात. त्या कमेंट करून सांगा जमला तर. ज्यांका कमेंट करूक येता, जे टेक्नोसॅवी असत, ज्यांका टेक्नॉलॉजी येता, ज्यांका यूट्यूब सोशल मीडिया कमेंट करूक ज्यांका जमता त्यांनी कमेंट करूक इसरा नको. तुम्ही सगळे शिकलेले असतात आणि तुम्ही कमेंट करून माका काय दहा रुपये नाही मिळतले, दोन रुपये नाही मिळतले, त्या सगळ्या फुकट हा, फुकटचा. आता बघतात आपण फुकट, कमेंट करतात आपण फुकट, त्याच्यातून एकही पैसो मिळायचो नाही. म्हणजे काय हा, माका कमेंट करून पैसे मिळतले अशातलो भाग नाही. बऱ्याच लोकांका काय वाटता की एका कमेंट केलं का पैसे मिळतले, तर एका कमेंटचे पैसे नसतात, ते फक्त मोटिवेशनचो भाग हा. तर कमेंट करू विसरा नको, बघून झाला काय कळला. आय.
ओढू.
गरम आहे, चटका लागणार मस्तपैकी.
चिकनवाला. सावकाश सावकाश.
चिकनवाला आहे बघा.
आणि हा सा- ह्याला
अंडा बघा, गरम आहे चांगला. सात्विक.
बस.
गरम असताना मजा असते खाण्यात.
हा मग बापरे.
सात्विक प्रकारची जी हंडी असते ना, ती ही हंडी आहे.
हा हम्म. झालं ना आता?
आता बरोबर काम झालं.
वाव, मस्त आहे ना?
मस्तपैकी शाकाहारी हंडी.
हा, क्या बात आहे.
घ्या आता तिकडे.
गरम गरम गरम. बटाटा शिजलाय ना?
तर खाऊया मस्तपैकी.
हम्म, थोडा.
थोडासा कच्चा आहे.
हो ना, असं वाटतंय ना.
हे जळून गेलं पण बटाटा नाही झाला.
हा, बटाट्याला बारीक करायला पाहिजे होतं.
Two girls will lock us in all the rooms and call the police for pronouncing this papadum.
Yeah, for wrong pronunciation.
Papadam. Papadam. Thank you, thank you.
आता है.
Deep fry में मजा है और ऑयल भी है.
But you, you see a lot of even only certain types can be made on the on the on the gas.
कोणाला देऊ पहिले? शाकाहारी देऊ का मांसाहारी देऊ?
पोपटीनंतर व्हेज आणि नॉनव्हेज असो बेत होतो आणि हे सगळे पदार्थ चुलीवरचे होते. भाकरी, भात, डाळ, भाजी आणि सॅलड. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण होता. मस्तपैकी अंगणात बसून, चांदण्या जा पडला होता, चांदण्याच्या खाली मस्तपैकी बसून आम्ही जेवलो. एक वेगळाच असा वेगळाच असो अनुभव होतो.
जेवण आहे.
नाश्ता आहे की जेवण?
हम्म, नाश्ता सकाळी करते. आता रात्री करते म्हणून.
जेवण झाल्यानंतर झोपूची तयारी आणि झोपण्यासाठी दोन विशिष्ट प्रकारे झोपण्याची तयारी केलेली होती. ज्यांका घरात झोपूचा ते घरी झोपू शकत होते, म्हणजे घराच्या आत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तंबू. तंबू टाकून वेगळो एक अनुभव, चांदण्याच्या खाली म्हणजे चांदणावरती पडलेला मस्त आणि त्या चांदण्याच्या खाली तंबू ठोकून त्या तंबूत झोपण्याची एक वेगळो एक अनुभव ज्यांका हवं होतो ते तंबूखाली झोपू शकत होते. तर आपण आता बघूया हे तंबू कसे लावले जातात ते. हे सगळी अरेंजमेंट आपणाक व्यवस्थित करूची लागतात, सगळ्या तयार असतात, फक्त व्यवस्थित प्रकारे या मांडूचा लागता. तर अशा प्रकारे हे तंबू जे आहे ना ते उभे केले जातात. थंड असं वातावरण होता आणि थंडी जी होती ना ती वाढत होती. आणि आमचे जे ग्रुपचे जे लीडर होते त्यां त्यांनी माका सांगितलेला होता, माकाच नाही सगळ्यांका सांगितलेला होता की ज्यांका घरात झोपूचा ना ती घरात सोय केलेली आहे, पण ज्यांका वेगळो असो अनुभव वयो हा तंबूत झोपण्याचो ते तंबूत झोपू शकतात. तर मी मी म्हटलंय तंबूत झोपून बघूया. तर मी आणि अजून एक दोघं जण असत ते तयार झाले. तर एका तंबूत दोघं जण झोपू शकतात, एका तंबूत एक पण झोपू शकता. आणि मी एक एका तंबूत, ह्यो तंबू माझो हा आणि ह्यो तयार झालेलो हा आणि या तंबूत मी झोपलंय. प्रचंड थंडी होती, आजूबाजूक जंगल हा, त्यामुळे थंडी ही खूपच होती, खूप जास्त प्र-, प्रमाणात थंडी होती. आणि ह्यो असो तयार झालो हा तंबू. ब्लँकेटची सोय केलेली होती आणि सगळे लाईट बीट बंद केल्यानंतर ज्या चांदणा पडला होता वरती त्या थंय राहूनच अनुभव घेण्यासारखं होतो, अनुभव वेगळोच होतो. सकाळ झालेली हा. सकाळी सकाळी बाहेर इल्यावरती मस्त वाटला, आजूबाजूक पक्ष्यांचो आवाज, यो चंद्र दिसता आणि आता सूर्योदय पण होतलो. सकाळचे साडेसहा, सव्वा सहा, साडेसहा वाजल्यात. चहा बनवण्याची तयारी झालेली आहे आणि ह्या काकू असत यांनी ही सगळी तयारी केलेली आहे. जेवणाची पण तयारी यांनीच केलेली होती, स्वयंपाक सगळं.
या हा पळसाचा झाड आणि पळसाच्या या झाडाक फुला मस्तपैकी फुलं अशी फुललेली असत. आणि या हा पळसाचा फूल रंग बघा मस्त आहे ना. कमेंट कराल बघतात ना, आवडला तर कमेंट करा, फूल कसा वाटला. यो बघा सूर्योदय, म्हणजे काय मुंबईत राहून आपणाक कधीच सूर्योदय बघूक मिळाचो नाही, पण इथे हय गावात इल्यावर ना आपणाक सुंदर असो यो सूर्योदय बघूक मिळता. ह्या सूर्याचा दर्शन आपणाक मिळता, देव आपणाक बघूक मिळता तो सूर्योदय, सूर्य देव. होमस्टे आम्ही जो केलो ना त्या घराच्या बाजूक आजूबाजूक बरीचशी झाडं होती. ह्या हा कड कडीपत्त्याचा झाड, कडीपत्त्याच्या झाडाक फुला पण इली होती. या हा वांग्याचा झाड म्हणजे वांग्याचा रोप हा या. अशी वेगवेगळी प्रकारची ना आजूबाजूक फुलझाडा फळझाडा अशी लावलेली होती. या शेवग्याच्या शेंगा जे आपण खातो आवडीने त्याचा या झाडा, या शेंग, शेवग्याची शेंग. शहरातला जो जीवन आहे ना तो रोजचा धकाधकीचा जीवन, मारामारी, प्रवासाचो त्रास, प्रदूषणाचो त्रास आणि या सगळ्यापासून दूर येऊन एकाच दोन दिवसासाठी गावात हय येऊन ना बरा वाटला. प्रसन्न अशी सकाळ आणि घराच्या आजूबाजू अशी मस्त ही झाडं लावलेली असत, पक्ष्यांचा आवाज. आम्ही जंगलात फेरफटको मारूक निघालो आणि ही नदी आ, नदीचा पात्र आहे या, सुकलेली या नदी, पावसाळ्यात ही नदी वाहता.
इकडे पण आहेत. ह्याचा ग्रीन टी बनवा, हे घ्या.
अच्छा.
बनवा बघून.
ए, याचा कलर बनवतात ना आपला आता अं, रंगपंचमीला.
हा हा हा.
नाही तर काही काही आपलं बीटरूट असते ना.
आपण आता बघलो होतं पळसाचा झाड होता, फूल होता त्या पळसाच्या झाडावर फूल. आणि ही पण एक वेगळ्या प्रकारची अशी झाडं असत, सुंदर असो सुवास हा. हय चालताना ना आजूबाजूची झाडा फुलांचो ना सुवास दरवळता. आम्ही आता इलो माहुली किल्ल्याच्या या प्रवेशद्वारावर, या प्रवेशद्वारा आणि हय एक गणपती मंदिर, पुरातन शिवकालीन गणपती मंदिर. विरगळ पण हा या मंदिराच्या बाहेर. विरगळ त्या राजाबद्दल, त्याच्या राजाबद्दल ही माहिती दिलेली असता या विरगळीवरती. ही बघा, ही एक विरगळ आहे इथे.
आणि ह्या मंदिर ह्यो कासवा षडरिपूंची षडरिपू जी असतात ना माणसाचा, त्या माणसाच्या षडरिपूबद्दल कासव एक प्रतीक असता. म्हणजे आपले षडरिपू मंदिराच्या बाहेर ठेवून मंदिराच्या आत प्रवेश करूचो असता, म्हणून तो कासव मंदिराच्या बाहेर असता. मोह, मत्सर, लोभ हे सगळे जे षडरिपू असत ना, त्याका बाहेर ठेवून मंदिरात प्रवेश करूचो असता आणि म्हणून कासव त्या षडरिपूंचो प्रतीक म्हणून मंदिराच्या बाहेर असता. आत इल्यावर गणपती बाप्पाचा दर्शन झाला. सुंदर अशी ही मूर्ती होती. प्राचीन या मंदिरा, शिवकालीन या मंदिरा, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातला या मंदिरा ही मूर्ती हा. हे डोळे बघा किती सुंदर असत एकदम. हय आम्ही पुढे गेल्यावर आमका अजून काय काय बघूचो होता. पावसाळ्यात हय इल्यावर ना मस्त वाटतला. या पक्षी अभयारण्यात बरेचसे पक्षी बघूक मिळतात हय. प्राणी पण असत, ते प्राणी पण बघूक मिळतात. पण आता सध्या काय हा, ऊन जास्त, आता उन्हाळो चालू झालेलो आहे ना, तर त्यामुळे पाणी तसं कमी आहे, त्यामुळे पक्षी प्राणी ते कमीच बघूक मिळतले. पण या निसर्ग पर्यटन केंद्रावर इल्यावर मस्त वाटला, छान वाटला.
माहुली गडाच्या इथे आम्ही फिरताना सुरुवातीला आम्ही एका निसर्ग उद्यानामध्ये गेलो आणि आम्हाला तिथे मोर पाहायला मिळाला. तर हा होता मोर. मोर कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.
लोक म्हणतली मोर नाही मोरणी. पावसात या जागेवर म्हणजे ही जी जागा, ह्या ज्या जंगला, थंय नक्कीच गर्दी असते लोकांची, कारण धबधबे असत आणि मस्त असं थंड या परिसर या गर्दी नक्कीच असली. हे बघा कसे कचऱ्याची व्यवस्थित सोय करून ठेवलेली आहे. काचेचो कचरो, प्लास्टिकचो कचरो, रॅपर्स, कागदाचो कचरो. माका हय भारद्वाज बघूक मिळालो. पक्षी, वेगवेगळे पक्षी बघूक मिळतात. आणि ते एक प्राचीन असं एक मंदिर पण आहे. ही देवता असत या मंदिरातले. आणि ह्या एक शंकराचा मंदिरात पूजा चालली होती, कालसर्प पूजा ही चाललेली होती. नंदी बघा कसं सुंदर मस्त मूर्ती नंदीची मस्त.
किल्ल्याच्या प्रवेशद्वारावरून आता आम्ही परत गर्दीने गजबजलेल्या मुंबईत जाऊक निघालो आणि हय आम्ही आता होमस्टेचा केलेला होता ना, त्या घरात आम्ही इलो आणि घरात आमच्यासाठी नाश्तो रेडी होतो. तर नाश्त्यासाठी काय होता तर व्हेज मिसळपाव आणि नॉनव्हेजसाठी बुर्जी. रघुनाथ दादा जे होते ना, त्यांनी आमच्यासाठी ज्या शेंगा होत्या, शेवग्याच्या शेंगा, त्या आमका त्यांनी दिल्यानी. तर एक आठवण म्हणून आम्ही त्या सगळ्या शेंगा घेऊन गेलो. ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय अशा या भाज्या ज्या असतात ना, त्या आपल्या शरीराक एकदम पौष्टिक असतात. तर त्या रघुनाथ दादांचे धन्यवाद. रघुनाथ दादा हे सगळी सोय करतात. त्यांच्या या घरात होमस्टेची सोय केलेली आहे. म्हणजे जे ट्रेकर्स येतात त्यांच्या राहण्याची खाण्याची सोय ते या होमस्टेमध्ये करतात. आणि ह्या त्यांचा कुटुंब आणि ट्रेकर्सची सोय केली जाता. ह्यो त्यांचो नंबर हा. मी इले होतय भोवरा या ग्रुपद्वारे आयोजित या सहलीत आणि त्याचो नंबर मी हय दिलेलो हा. ज्यांका कोणाक येवसारख्या वाटला तर कॉन्टॅक्ट करू शकतास. येता येता आमका एक ट्रक हाऊस बघूक मिळाला, म्हणजे पुढचो भाग ट्रकचो, मागे घर होता. तर मंडळींनो, मगे भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. लाईक, शेअर, कमेंट करू विसरा नको.